लोकमान्य टिळक जयंती नाशिक रोड येथे भव्यतेनं साजरी. दुर्लक्षित स्मृतीस्थळी नवचैतन्य, राष्ट्रीय शिक्षण धोरणावर टिळकांचे विचार अधोरेखित. नाशिक रोड लोकमान्य टिळक उत्सव व जीर्णोद्धार समितीच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील एकमेव पण दीर्घकाळ दुर्लक्षित असलेल्या लोकमान्य टिळक यांच्या स्मृतीस्थळी 169वी जयंती अत्यंत अभिमानानं व प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. नाशिक रोड देवळाली महानगरपालिकेच्या वतीनं विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांच्या हस्ते प्रथमतः पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलंय. त्यानंतर या विशेष प्रसंगी लोकमान्य टिळकांचे खापरपंतू ॲडव्होकेट कुणाल टिळक हे स्वतः उपस्थित राहिले होते. टिळकांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाचं स्मरण करताना त्यांनी सांगितलं की भारतात राष्ट्रीय शिक्षण धोरण या विचाराचा पाया लोकमान्य टिळकांनीच घातला होता. ते प्रत्येक भारतीय नागरिकाला त्याच्या बोलीभाषेत शिक्षण मिळावं यासाठी कटिबद्ध होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रोहन देशपांडे यांनी केलं. सूत्रसंचालन संध्या कुलकर्णी यांनी ओघवत्या शैलीत पार पाडलं, तर आभार प्रदर्शन सुजाता पाठक यांनी केलंय. या कार्यक्रमाचे संयोजन रोहन देशपांडे, संग्राम फडके, विशाल उपाध्याय, संतोष जोशी, डॉक्टर शुभांगी रत्नपारखी, पंकज मिश्रा, अनंत कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी, अजिंक्य माने, अजिंक्य साने, सचिन कुलकर्णी, शंतनू देशपांडे, मंथन नाईक, सुधनवा कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, सुजाता जोशी, प्रदीप देशपांडे यांनी केलंय. कार्यक्रमाला भाजपा चिटणीस लक्ष्मण सावजी खोकले, एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर राम कुलकर्णी, नाशिक रोड ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मुकुंद कुलकर्णी, ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, भाजपा मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, योगेश भगत, माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर, अशोक सातभाई, पंडित अण्णा आवारे, राम डोबे, प्रशांत दिवे. मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते व कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
टिळकांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये आमचे सर्वांचे लाडके आदरणीय संभाजीभाऊ मोरजकर, तसेच शांताराम जिल्हात साहेब, सर्व BJPचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रदीपभाऊ देशपांडे असतील, सुरेशभाऊ कुलकर्णी असतील, आमचे सर असतील, चव्हाण सर असतील, यांच्या सर्व उपस्थित मी एवढं सांगू शकतो की आज ज्यांची जयंती ही गेल्या 40-50 वर्षापासून ह्या ठिकाणी कोणी साजरी केली नाही, ते सर्व श्रेय मी आमचे शांता फडके साहेब, त्याच्यानंतर आमचे रोहन भाऊ देशपांडे या सर्व आयोजकांना मी सर्वप्रथम मनापासून त्यांचा धन्यवाद मानतो की ह्या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केलेली आहे. बाळ गंगाधर टिळक हे युग पुरुष तर होतेच, परंतु त्यांचा जन्म 23 ऑगस्ट 1856 साली झाल्यानंतर त्यांनी जे समाज 23 जुलै 1856 साली झाल्यानंतर त्यांनी जे समाज सुधारकांचा कार्यक्रम केलेला, कार्य केलेलं आहे, त्यामध्ये स्वतः ते वकील होते, समाज सुधारक होते, पत्रकारितेचा व्यवसाय होता. या सर्व अनुषंगाने त्यांनी एकत्रित काम करून त्यांचं एकच ब्रीद वाक्य म्हणजे मी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार. असं त्यांचा उद्देशच असा होता की ज्यावेळेस इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं, ते राज्य करत असताना त्यांना जो त्रास झालेला आहे, त्यांना जो वेदना झालेला आहे, त्या अनुषंगाने त्यांनी एकच ब्रीद वाक्य काढले की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणार असं. त्या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलेलं आहे. शिवजयंती असेल, गणेश.
नमस्कार. बोला भारत माता की, भारत माता की, लोकमान्य टिळक यांचा. सर्वप्रथम मी लोकमान्य टिळक उत्सव जीर्णोद्धार समिती, बरोबर ना, लोकमान्य टिळक उत्सव जीर्णोद्धार समिती यांचे आभार मानतो की त्यांनी मला या नाशिकच्या या धर्तीवर मला आज लोकमान्य टिळक जयंती सोहळ्यानिमित्त बोलवलं आणि आपणा सर्वांना मला भेटायची संधी प्राप्त झाली. त्याबद्दल सर्वप्रथम आपणा सर्वांचे, सर्व टीम मेंबर्सचे मी खूप खूप आभार मानतो. आपण खूप एक चांगला असा स्तुत्य उपक्रम इथे ह्या वर्षीपासून चालू केलेला आहे. 2008 पर्यंत चालू होता हा उपक्रम असं आता कोणीतरी सांगितलं. मध्ये त्याला थोडासा खंड पडला होता, पण आता परत एकदा हा कार्यक्रम, जयंतीचा कार्यक्रम दरवर्षी चालू राहणार आहे हे ऐकूनही बरं वाटलं. आणि त्यामध्ये इतके सारे युवक, थोर, ज्येष्ठ सर्वच एकत्र जमून इथे हा कार्यक्रम साजरा करतात हे बघूनही खूप खूप आनंद वाटतो. उपस्थित आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे मार्गदर्शक, माझ्याबरोबर प्रवक्ता म्हणून काम करत असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक लक्ष्मणजी सावजी, खरं तर त्यांनी दिशा दाखवलेली होती, त्यांनी पावसातच भाषण केलं, त्यामुळे मला तिकडे भाषण कसं करायचं हा प्रश्न पण होता. लकीली इथे परत डायस आणल्यामुळे आता पाऊस पडला तरी मी इथेच उभं राहून भाषण करीन, तिथे परत डायस हलवण्याची काही गरज नाही. लक्ष्मण सावजींनी मार्गदर्शन केलंय, त्या दिशा दाखवली आहे, त्यामुळे त्यानंतर सर्वांचे आवडते असे प्राध्यापक डॉक्टर राम कुलकर्णी सर, आणि उपस्थित सर्वच नाशिक शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे बंधू व भगिनी, लोकमान्य टिळकांविषयी आता सावजी सरांनी पण आणि कुलकर्णी सरांनी पण खूप अनेक पैलू आपल्याला सांगितले आहेत. खरं तर त्यामध्ये अक्षरशः त्यांचा पूर्ण जीवनपटच आपल्यासमोर दोघांनी मांडलेला आहे, असं थोडक्यात मांडलेला आहे असं मी समजू शकतो. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक असे पैलू होते, अनेक असे खंड होते जे इतके तीव्र होते, इतके तीव्र होते त्या काळासाठी की आपल्याला आपण जाणू पण शकत नाही की त्यावेळेला कसं त्यांनी व त्यांच्या परिवारांनी त्याला सामोरे गेले असतील. 3 राजद्रोहाचे खटले त्यांनी त्यांच्या आयुष्यात ते सामोरे गेले. आपणा सर्वांना बहुतेक ज्यांनी ज्यांनी इतिहास वाचलेला आहे त्यांना 2च राजद्रोहाचे खटले माहिती आहेत. तिसरा राजद्रोहाचा खटला कोणाला माहिती आहे का आणि त्याचं महत्व माहिती आहे का कोणाला? खूप कमी असा हा काळाचा राजद्रोहाचा खटला होता. आपण खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या राजद्रोहाच्या खटल्यानी पुढच्या जे सर्व जी फळी होती, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, महात्मा गांधी असतील, त्यानंतर भगतसिंग राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, सुभाषचंद्र बोस असतील, त्यांना मदत झाली. त्याच्या मागचं मी फक्त एक थोडंसं तुम्हाला डिस्क्रिप्शन देतो त्या राजद्रोहाच्या खटल्याची. 1918 साली त्यांना तिसरा राजद्रोहाचा खटला त्यांच्यावर लादण्यात आला ब्रिटिश सरकारकडून. परत एकदा त्यांनी केसरी मराठामध्ये लेख लिहिले होते, त्यांनी भाषणं केली होती. त्या निमित्ताने
त्यांच्या कुटुंबातलं कोणीतरी आज उपस्थित आहे आपल्याकडे, हा एक वेगळा अभिमान आम्हाला सगळ्यांना आपण इथे उपस्थित झालेला आहे. त्यामुळे नाशिककर म्हणून आम्ही खरोखर सरांनी सांगितल्यामुळे आमचं भाग्य आहे की आज आपण इथे उपस्थित झालेला आहात. त्यामुळे मी आपल्याला इथे स्वागत तर करते, परंतु यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्यांचा आपण इथे एक व्याख्यान त्यांचं आयोजित केलेलं आहे, त्यालाही आपल्या सगळ्यांना आमंत्रित करते. आपण सगळ्यांनी जरूर तिथे सुद्धा 12:30 वाजता तो कार्यक्रम आहे, तर आपण सगळ्यांनी जरूर तिथे उपस्थित राहायचं आहे. मुकुंदजी कुलकर्णी यांचं सहकार्य ह्या कार्यक्रमासाठी आहे, त्यांचंही मी लोकमान्य टिळक उत्सव जीर्णोद्धार समितीतर्फे मनपूर्वक त्यांचे धन्यवाद मानते. सोनालीताई इथे उपस्थित आहे, सीमाताई आहे, सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे आणि मी माननीय कुणालजींना विनंती करते की आपण आमच्याशी हितगुज साधावे.
गंगाधर टिळक यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. खास करून टिळक परिवारातलं कुणीतरी आज इथे आहे, हा आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा योग आहे.
जे जे सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करतात त्यांनी कुठला अभ्यास करून त्याच्यात कार्यरत राहावं, त्याचा कोणाचा आदर्श मानावा, याचे जे काही दीपस्तंभ, मानदंड आहेत, प्रत्येकाचं काम करण्याचं श्रद्धास्थान वेगवेगळं असू शकतं, परंतु या देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं आपल्याबद्दलचं श्रद्धास्थान निर्माण केलं, त्याच्यामध्ये जे 3-4 महापुरुष असतील छत्रपती शिवाजी महाराजांपासून, त्याच्यानंतर स्वराज्याच्या रचनेमध्ये आणि ऐतिहासिक कालखंडामध्ये लोकमान्य टिळकांचं नाव हे आपण पिढ्यानपिढ्या विसरू शकत नाही. ज्या पद्धतीनं आत्ताच्या जनरेशन पुढे 140 कोटी आपली लोकसंख्या आहे आणि देशासमोरच्या ज्या समस्या वेगवेगळ्या स्तरात आपल्यासमोर आलेल्या आहेत, त्यामुळे राजकीय समस्या आणि सामाजिक समस्या कौटुंबिक समस्यापर्यंत जावं अशी परिस्थिती आहे. पण ज्या प्रसंगातून आता आपण जात आहोत, ज्या प्रसंगासाठी आता जमलेलो आहोत, त्यामध्ये लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीनं त्यांचा आयुष्यातला कालावधी व्यतीत केला, 1856 ते 1920, 64 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. आणि त्या 64 वर्षाच्या आयुष्यामध्ये जो त्यांचा सगळा पहिल्यापासूनचा कालावधी आहे, स्वातंत्र्यपूर्वीचा सगळा कालावधी असल्यामुळे आणि स्वातंत्र्याचं आंदोलन, स्वातंत्र्याची चळवळ ज्या काळात सुरू झाली असेल त्या सुरू करण्याच्या कालावधीमध्ये या चळवळीला आकार कसा देता येईल, याच्यामध्ये लोकांना कसं सहभागी करून घेता येईल, याच्यासाठी जे जे प्रयत्न त्या काळी झाले ते अनन्यसाधारण होते. 1857चा लढा झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण चाचपडत होतो किंवा त्या लढ्याचा जो धसका ब्रिटिशांनी घेतला होता आणि त्यानंतर 1885 नंतर ज्या पद्धतीने त्यांनी काही लोकांना एकत्रित करून काँग्रेसची स्थापना वगैरे पुढे झालं, तर त्यामध्ये ह्या सगळ्या चळवळीला दिशा देण्याचं, समाजाला एकत्रित करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम ज्या लोकमान्य टिळकांनी केलं त्यावेळेचा कालावधी, त्यांचे प्रयत्न, त्यांची विद्वत्ता, त्यांची प्रगल्भता ही अनन्यसाधारण आहे. आत्ताच्या सगळ्या जणांनी जे जे साधारणतः आता 50, 60, 70 मधले आहेत त्यांना थोडाफार तरी इतिहासाच्या जवळ जाण्याची संधी मिळाली. आता रोज नवा इतिहास घडतो आणि रोज नवीन विषय येतात आणि त्यामुळे अनेक विषय मागे पडतात. आत्ताच्या जनरेशनला आत्ताचा परवाचा राम जन्मभूमीचा लढा सुद्धा नीट माहिती नाहीये, आत्ताचा आणीबाणीचा लढा पण माहिती नाहीये, स्वातंत्र्याचा तर समजायचे कारणच नाही. आणि त्याच्यासाठी आधी टिळकांच्या आधीचा 1920 पर्यंतची सगळी लढाई होती. म्हणजे किती संयमानं, किती उत्तुंग व्यक्तिमत्व एकमेकांच्या बरोबर त्यावेळेला होती की त्यावेळेचा कालावधी त्यांनी ज्या पद्धतीने व्यतीत केला की समाजाला एकत्र आणणं.
अत्यंत समर्थपणे चालवणारे त्यांचे वंशज, त्यांचे खापरपंतू ॲडव्होकेट कुणालजी टिळक, सौ टिळक, श्रीयुत लक्ष्मणजी सावजी, श्रीयुत मुकुंदराव कुलकर्णी, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे खास करून ते माझे विद्यार्थी मित्र श्रीयुत रोहन देशपांडे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, मग त्याच्यात नितीन धानापुणे आहेत, संदीप आहेर आहेत, भोई आहेत आणि सर्व विद्यार्थी मित्र आहेत. मला अभिमान वाटतो की संग्राम फडके, विशाल उपाध्याय, पंकज मिश्रा, अभिजित कुलकर्णी, संतोष जोशी, शुभा रत्नपारखी. आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे आमचे बहुसंख्य हेच आमचे बिटको कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला याचा मला अभिमान वाटतो. आतापर्यंत लक्ष्मण सावजी यांनी खूप चांगल्या प्रकारे टिळकांचं एकूण जीवनचरित्र आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यांनी खूप क्षेत्रामध्ये काम केलेलं होतं. त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, हे फार महत्त्वाचं मला इथं सांगायचं आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून आज जे आपण फर्ग्युसन कॉलेज पाहतो आहे ते प्रथम त्यांनी सुरू केलं. तिथं त्यांनी स्वतः देखील अध्यापन केलं आणि खऱ्या अर्थानं ते ओरिजिनल शिक्षक होते, आपल्या सर्वांना माहीतच आहे. गणिती होते ते, सांख्यिकी तज्ज्ञ होते आणि प्रत्यक्ष फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी अध्यापन देखील केलेलं आहे. त्यामुळे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना हे त्यांच्या जीवनामधलं एक आणखीन महत्त्वाचं कार्य आहे. आपल्या कार्यकर्त्यांना शिकण्यासारखी आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना नेहमी सन्मानानं वागवलं. टिळक हे जहाल मतवादी म्हणून प्रसिद्ध होते आणि त्यांचे सहकारी नामदार गोपाळकृष्ण गोखले असतील किंवा गोपाळ गणेश आगरकर असतील ते नेमस्त म्हणून प्रसिद्ध होते. म्हणजे त्यांच्या विचार जरी एक असले तरी त्याच्या तीव्रतेमध्ये थोडा फरक होता किंवा मांडणीमध्ये फरक होता. तरी देखील लोकमान्य टिळकांनी कायम गोखले आणि आगरकर यांचा आदर केला आणि त्यांना सन्मानानं वागवलं, हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आपण जे कार्यकर्ते वावरतो त्याच्यामध्ये आपल्या सहकाऱ्यांना सन्मानानं वागवणं, जरी त्यांच्याशी थोडे मतभेद असले तरी त्यांना बरोबर घेऊन पुढे चालणं हे लोकमान्य टिळकांकडून घेण्यासारखं होतं. त्यांची आपण अनेक प्रसिद्ध वाक्य ऐकलेली आहेत. अगदी शाळेमध्ये ते असल्यापासून मी शेंगा खाल्ल्या नाहीत त्यामुळे मी टरफल उचलणार नाही हे त्यांचं वाक्य आपल्याला प्रसिद्ध आहे. पुढं त्यांना गुरुजींनी विचारलं पण त्यावेळच्या की मग कुणी खाल्ल्या शेंगा, त्यांनी हे पण सांगितलं की मी चुगली करणार नाही, मी कोणाचं नाव सांगणार.
आणि शिक्षक, समाजसुधारक, वकील, पत्रकार, गणिततज्ञ, तत्वज्ञानी, काय काय आणि किती किती सांगावं असा सगळा इतिहास आहे. आपण तो वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे आणि त्याची अनुभूती आपल्या विचारातनं, आपल्या वागण्यातनं, आपल्या आत्ता जे समाजामध्ये आपण जे कोणी वावरतो आहोत त्यांनी प्रत्येकाने अंगीकारली पाहिजे. अशी एक आपण ज्याला आयडियल म्हणतो त्या प्रकारची पूर्ण व्यक्तिमत्व आपण आज त्यांची जयंती साजरी करतो आहे. 23 जुलै 1856 ते 1 ऑगस्ट 1920 हा जो आपण म्हणजे 1 ऑगस्ट आता 8 दिवसांनी, त्याच्यामुळे हा जो कालावधी आहे तो 8 दिवसाचा कालावधी एक सप्ताह म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी हे विचार पोहोचवण्यासाठी लोकमान्य टिळकांचे विचार काय होते, देशाप्रती त्यांनी जे काही त्यांचं जे डिवोशन आहे ते सगळं समजण्यासाठी हा 8 दिवसाचा कालावधी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरामध्ये व्याख्यानं ठेवून किंवा कुठल्या तरी सामाजिक भावनेतनं कार्यक्रम आयोजित करून हा 8 दिवसाचा कालावधी आपण सगळे नाशिककर वेगवेगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आणि यानंतर मी कनू ताजने यांना निवेदन करते, ते एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करतात.
व्यासपीठ, माझे गुरुजन आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना वंदन करून, असंही मला भाषण येत नाही, मी जास्त वेळ घेणार पण नाही. आणि भाषण शिकलो ते शाळेत 1 ऑगस्ट 1984ला इयत्ता तिसरीला असताना स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं म्हटलं म्हटलं खूप टाळ्या वाजल्या होत्या, तिथंच घाबरून मी खाली बसलो होतो. ती आठवण पण सांगतो. आणि आज खऱ्या अर्थाने मी नशिबान समजतो की माझे सगळे वंदनीय गुरुजन इथं बसलेले आहे, कुलकर्णी सर आहे, आमचे लक्ष्मण सावजी सर आहे, आमच्या ताई रत्नबारके ताई इथं आहे, बऱ्याच दिवसांनी बघायला भेटलं, धन्यवाद. सर्वांचा नामोल्लेख टाळतो. पुन्हा एकदा टिळकांना वंदन करून आम्ही 2000 साली याच ठिकाणी जयंतीचा पायंडा सुरू केला होता, तो 2008पर्यंत अविरत राहिला. नंतर काही कारणास्तव तो थांबून गेला. मी पुन्हा एकदा माफी मागतो आणि इथून पुढं प्रत्येक जयंती आणि पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी होईल असं मी माझ्या मित्रमेळा संघटनेच्या वतीने असं.